हे अटी शर्ती वाचून झाल्यानंतर मगच तुम्ही जो काही हा फॉर्म आहे हा फॉर्म भरा. जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मी प्रशांत बोरकर. मित्रांनो, आपल्याला आपली caste, domicile, non creamy layer, income ह्या सर्टिफिकेट जर बनवायचे असल्या तर आपल्याला फक्त Mahaonline या आय डीच्या माध्यमातूनच बनवता येतात. आणि जर तुमच्याकडे Mahaonline I D नसेल तर तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून किंवा तुमच्या तालुक्याच्या माध्यमातूनच बनवावे लागते. तुम्ही वैयक्तिकरित्या हे बनवू शकत नाही. किंवा त्याच्यामध्ये आणखी एक पर्याय असतो, ते म्हणजे आपले सरकार सेवा पोर्टल. यामध्ये तुम्ही पब्लिक लॉग इन करून एक स्वतःची I D बनवून तुम्ही स्वतःच्या नावावर एक आपली caste, domicile, non creamy layer जे काही आहे ते सगळे डॉक्युमेंट तुम्ही बनवू शकता. पण त्यामध्ये डॉक्युमेंट थोडे जास्त लागतात आणि त्याची प्रोसेस थोडी किचकट आहे. तर अशा वेळी आपल्याकडे तिथं दोनच पर्याय आहेत, एकतर ग्रामपंचायत आहे किंवा तुमचे जे काही तहसील आहे त्या तहसीलमध्ये आहे. पण Mahaonlineची I D आपल्याला स्वतःच्या नावावर घेता येते का, हा प्रश्न आपल्याला नेहमीच उठत असतो. किंवा इतरांकडे, इतर सी एस सी सेंटरमध्ये किंवा ते सी एस सीच्या दुकानामध्ये ही Mahaonlineची I D वापरली जाते, तर त्यांच्याकडे ही I D कुठून आली असेल हे प्रश्न सतत आपल्याला सतावतात. पण मित्रांनो, ही जी Mahaonlineची I D आहे, ही Mahaonlineची I D प्रत्येक जिल्ह्यात वेळोवेळी याच्यामध्ये पदभरती करण्यात येते. म्हणजे तुमच्या ग्रामपंचायतला जर रिकामी जागा असेल तर रिकामी जागा भरण्याकरिता त्या जिल्ह्याच्या माध्यमातून ही जागा पदभरती करण्यात येते. तर असेच प्रकारची पदभरती सातारा या जिल्ह्याकरिता काढण्यात आलेली आहे. मित्रांनो, जर तुम्ही सातारा या जिल्ह्याचे रहिवासी आहात तर तुमच्याकडे ही खूप आनंदाची बातमी आलेली आहे. त्यामध्ये तुम्ही कोणत्याही अडचणीशिवाय आपल्या Mahaonline पोर्टलकरिता अर्ज करू शकता. तुम्हाला फक्त अटी आणि नियम जे काही आहेत ते माहीत असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या अटी शर्ती, नियम तसेच हा अर्ज कुठून भरायचा आणि कशा पद्धतीने भरायचा हे माहीत नसेल तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा, कारण याच व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला याबद्दलची सविस्तर माहिती मिळून जाईल. बघा, प्रत्येक जिल्ह्याचे वेगवेगळे पद्धतीने हे अर्ज केले जाते. काही जिल्ह्यामध्ये ऑनलाईन अर्ज असतो तर काही जिल्ह्यामध्ये ऑफलाईन अर्ज असतो. तर या सातारा जिल्ह्याकरिता ऑनलाईन अर्ज आहे की ऑफलाईन अर्ज आहे हे तुम्हाला अगोदर माहिती करून घेणे महत्त्वाचे आहे. त्यानंतरच तुम्ही याकरिता अर्ज करू शकता. तर मित्रांनो, त्याकरिता तुम्हाला कोणतेही ब्राउझर ओपन करायचं आहे आणि त्यामध्ये त्या सातारा डिस्ट्रिक्टचे नाव लिहायचे आहे. तिथं नाव लिहिल्यानंतर इथं बघा, अशा पद्धतीचे पहिलीच वेबसाईट ओपन होईल. इथं सातारा डिस्ट्रिक्ट पोर्टल जे काही आहे ते ओपन होईल, त्यावर क्लिक करा. इथं क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्र अशा पद्धतीच्या सातारा डिस्ट्रिक्टचं होम पेज ओपन होईल. इथं बघा, इथं भरपूर तुम्हाला असे ऑप्शन दिसतात. यामध्ये नोटीस हा एक ऑप्शन आहे. इथं तुम्ही खाली अनाउन्समेंट या ऑप्शनवर क्लिक करू शकता किंवा डायरेक्टली खाली स्क्रोल स्क्रोल करा. त्यानंतर इथं व्हॉट्स न्यू हे ऑप्शन आहे.
यामध्ये बघा, आपले सरकार सेवा केंद्र पब्लिक नोटीस ही नोटीस आलेली आहे. तर या नोटीसवर क्लिक करा. त्यानंतर या नोटीसचे जे काही अनाउन्समेंट आहे ते अनाउन्समेंट कधी झाले त्याची डिटेल इथं येईल. त्यानंतर इथं बघा, आपले सरकार सेवा केंद्र पब्लिक नोटीस ही स्टार्ट डेट आहे दोन मार्च दोन हजार पंचवीसला. म्हणजे ही जी काही नोटीस आहे ही नोटीस दोन मार्च दोन हजार पंचवीसला प्रसारित झालेली आहे आणि त्यामध्ये जे काही अटी शर्ती आणि या केंद्राचा फॉर्म आहे तो सगळं डिटेल यामध्ये दिलेले आहे. इथं बघा, फाईल टॅगमध्ये व्ह्यू असा ऑप्शन आहे. या व्ह्यूमध्ये जे काही आपल्या सरकार सेवा केंद्राची नोटीस आहे ती ऑफिशियल नोटीस इथं आहे. इथं हे नोटीस तुम्ही प्रॉपर वाचून घ्या. त्यामध्ये या नोटीसच्या बद्दल म्हणजे आपल्या सरकार सेवा केंद्राच्या बद्दल तुम्हाला थोडीफार माहिती मिळेल. त्यानंतर आपले सरकार सेवा केंद्र अर्ज नमुना हा दुसरा जे पी डी एफ आहे, या दुसऱ्या पी डी एफमध्ये तुमच्या जे काही अर्जाचा नमुना आहे तो अर्जाचा नमुना इथे दिलेला आहे. हा अर्जाचा नमुना तुम्ही प्रॉपर कोणत्याही पद्धतीची खोडतोड न करता भरून घ्या. त्या-, त्यामध्ये कोणतीही चुकी करू नका, कारण कसं आहे, तुम्ही हा फॉर्म भरताना एखादी चुकी असल्यास तुमचा हा फॉर्म रद्द होण्याची किंवा यामध्ये विचार करण्याची शक्यता असू शकते. त्यानंतर तिसरा ऑप्शन आहे आपले सरकार सेवा केंद्र मिळणे कामाच्या अटी व शर्ती. सगळ्यात महत्त्वाचा हा मुद्दा आहे. या मुद्द्यामध्ये भरपूर असे अटी शर्ती दिलेल्या आहेत. त्यामध्ये टोटल छत्तीस अटी आणि शर्ती आहेत, त्या तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या. कारण तुम्ही अर्ज करण्याच्या अगोदर तुम्हाला आपण कुठे अर्ज करत आहोत, कशा पद्धतीने अर्ज करत आहोत आणि त्याच्यासाठी अटी आणि नियम काय आहेत हे माहीत असणं खूप महत्त्वाचे आहे. ठीक आहे. ही अटी शर्ती वाचून झाल्यानंतर मगच तुम्ही जो काही हा फॉर्म आहे हा फॉर्म भरा, तोपर्यंत हा फॉर्म भरू नका. आणि महत्त्वाचं म्हणजे एक अटी शर्तीमध्ये एक आणखी अट आहे, ती म्हणजे जर तुम्ही सरकारी नोकरीवर असाल तर हा फॉर्म तुम्ही भरूच नका, कारण तुमचे फॉर्म विचारात घेतले जाणार नाही. त्यानंतर आपले सरकार सेवा केंद्राची वितरित करणे कामाची यादी, म्हणजे आता जो हा आपले सरकार सेवा केंद्राचा जे काही भरती होणार आहे ही भरती कोणकोणत्या गावाकरिता काढलेली आहे त्याची ती डिटेल्ड माहिती आहे इथं. आणि हे इथं किती जागा लागत आहे, किती जागा रिक्त आहे आणि किती भरले आहेत याबद्दल जी पूर्ण माहिती दिलेली आहे ती तुम्ही प्रॉपर वाचून घ्या आणि त्यानंतरच मग तुम्ही भरा. कारण कसं आहे, आपण ज्या गावात राहतो, ज्या एरियाकरिता राहतो त्याच एरिया एरियाकरिता आपण हा फॉर्म भरू शकतो. तुम्ही दुसरीकडे भराल तर तुमचा जो काही फॉर्म आहे तो अपात्र ठरण्यात येईल. ठीक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही सातारा जिल्ह्याकरिता आपले सरकार सेवा केंद्र मिळवू शकता. मित्रांनो, आजची ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असेच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद मित्रांनो.